असं आहे आता सध्या तर सगळ्यांना आम्ही बघतो की बाबा रानडुकरामुळे आमच्या घरी आमची रात्रीची लोक जात आहेत. आता आम्ही मी बीड जिल्ह्यातला आहे, पण आता इथं मी येडशी अभयारण्यात आहे सध्या.
हो. हां.
पण ह्या सगळ्या काळजी घेऊनच करायचं. जरी आपल्याला जायची वेळ आली अत्यावश्यक, आणि जरी तुम्हाला असं वाटलं की बाबा इथं आहे, तर तशा वेळी शांतपणे आपापलं निघून जायचं. इथं थांबण्यात अर्थ नाही, त्याला आपण पकडू शकत नाही.
नाही, बरोबर.
तुम्ही आपण सगळ्यांनी मिळून जरी पडलो असतो त्याच्यावर, तर ते आपल्या हाती लागत नाही.
नव्हतं सापडत नाही.
कसं असतंय, बिबट असेल, बिबटची सुद्धा ही क्षमता आहे की दीडशे किलोचा प्राणी सुद्धा झाडावर नेऊन खाऊ शकतो.
हो.
साठ ते सत्तर किलो वजनाचा जरी असला तो दीडशे किलो. आणि तुम्ही त्याचे जर काही व्हिडिओ बघितले तर ते एवढ्या उंचीवरून, ही जरी उंचीची जरी जाळी लावली ना ह्या उंचीची, तर ह्याच्यावरून असा जंप करू शकतो वरून सापकून उघड आपल्या डोळ्याच्या.
वरून. हा, तर ते बघ, आपण बघत नाही का मोबाईल मध्ये इथे?
नाही, तुम्ही बघा ते काही नाशिक शहरामध्ये वगैरे घुसलेले जे बिबटे.
हो झाले.
आम्ही तर त्याला कुठं कोण
आता तुमच्या शेतामध्ये हे आहेत का मला एक सांगा.
मला एक सांगा हो, काही चार फुटाच्या पुढच्याला मारत नाही म्हणतोय.
अजून एक आहे, अजून एक आहे, मला एका प्रश्नात सांगा, तुमच्याकडे हे आहे का तुमच्या गायामध्ये त्याला अं, कुत्रे आहेत का शेतात?
माहिती आहे की
कोणाच्या शेता शेतातून कुत्रे गायब झालेत का?
नाही नाही नाही.
नाही?
म्हणजे याचा अर्थ हे नाही त्याच्या, नाही नाही नाही
हे पहिलाच आहे.
आजच आहे बघा.
हा.
वानर एक मेलं खाल्लं, परवाशी मेलं बघा.
कुठं वानेर होतं?
तिथं दोघे हे साईडला.
कुणी कुणी हे केलं? व्हिडिओ व्हिडिओ करून नाही काही मामा उपयोग.
पुरलं पण ते.
तुमची माय तुमची मदत करायला चालू तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ नाही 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 व्हिडिओ ह्याच्यासाठी त्याच्यामुळे म्हणत नाही, आम्हाला तुम्हाला सांगायला हे
नाही नाही, मदतच करायला आहोत, मदतीच. <laughs> हेच माहिती देता, चांगली देता म्हणूनच आलो त्याचं.
नाही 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 तुमची सगळीकडे वन विभागाची माहिती आम्ही ऑलरेडी सगळे आम्ही तुम्हाला हे करतोय, ग्रुपवर टाकतोय.
हा, ते आलेले आहे.